तर आता आपल्याला तीस तारखेला अमावस्या आहे, तर अमावस्येच्या फवारणी नियोजन कसं करायचं, शेवटलं फवारणी नियोजन कसं करायचं आहे त्याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, या तीस तारखेला अमावस्या आहे आणि तुरीवर अमावस्येला अळी पडणार आहे. तर त्यासाठी आपल्याला तूर ही आपली चलप अवस्थेत आहे, तर चलप माशीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आढळतो, त्यामुळे अडकण किंवा मुकण आपल्याला या आपल्या शेंग तूर या पिकामध्ये दिसून येते. तर त्यासाठी आपण इथे कीटकनाशक घेणार आहे, जे की कोरोमंडल कंपनीचं मार्वेक्स आहे, की त्यामध्ये इमॅमॅक्टिन हे टू पॉईंट टू पर्सेंटेज आहे आणि परमॅथ्रिन नावाचा नवीन घटक त्यामध्ये आहे पंधरा पॉईंट तीन पर्सेंट. ज्या पर या घट कीटकनाशकामुळे आपला अडकण आणि मुकणचा प्रॉब्लेमसुद्धा कमी होईल आणि त्या अळीपासून दीर्घकाळ नियंत्रण आपल्याला यामध्ये पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, कन्व्हर्शनसाठी ज्यांनी काही वापरले नसेल तर त्यांनी दम दमन कंपनीची ओकिओ या फवाऱ्यामध्ये वापरायचा आहे वन ग्रॅम प्रतिपंप. आणि त्यानंतर जर कोरडवाहू जर असेल तर तिथे तेरा झिरो पंचेचाळीस हे खत आपण तिथे वापरू शकता किंवा किंवा पोटॅशियम सोनाईड हे खतसुद्धा तुम्ही तिथे वापरू शकता. आणि बुरशीनाशकामध्ये आपण प्रोपिकोनाझोल जर वापरलं असेल तर तिथे आपण हेक्झाकोनाझोल सु हे बुरशीनाशकसुद्धा वापरू शकता, की जेणेकरून हे धुवारीवर काम करेल आणि थोड्याफार प्रमाणात बुरशीमुळे जे आपल्या तूर फुलामध्ये गळण होते तर ते ते तिथे थांबेल. तर असं फवारणी नियोजन आपण या एक दोन तारखेला अमावस्या झाल्यानंतर आपण आपल्या शेतामध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुरीचा आपण दुसरा मुद्दा जो निवडला आहे की तुरीला पाणी देण्याची चाचणी. बरेच जण सांगतात की सकाळच्या वेळेसला आठ नऊच्या दरम्यान जर आपल्या शेतामध्ये गेलं तर आपल्याला तुरीचे पानं हे आकाशाकडे वळलेले दिसतात. जसे की तुम्ही आपल्या तुरी या प्लॉटमध्ये पाहू शकता की हे पानं जे आहे हे अशा प्रकारे दुमड मारून वरच्या आकाशाच्या साईडला दिसत आहे. हे जे पानं दिसत असेल तुम्हाला तर याची दुमड झाली आहे आणि आकाशाच्या दिशेने हे झालेले आहे. तर असे जर तुम्हाला परिस्थिती तुमच्या शेतामध्ये दिसत असेल तर तुरी या पिकाला हलकं धावतं पाणी देणे फार गरजेचे आहे. थोडंफार फुलाचं गळण यामध्ये दिसून येईल, पण एवढा काही त्याचा दुष्परिणाम आपल्याला होणार नाही. जसं की आपण आपल्या प्लॉटमध्ये एक दोन सरीमध्ये हलकं धावतं पाणी देऊन पाहिलं, एवढी की मोठ्या प्रमाणात ड्रॉपिंग आपल्या शेतात झालेली नाही. तर तुमचे जर जमीन हलकी भरकाडीची व हलकी असेल तर तिथे तुम्ही पाणी देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पाणी द्यायचं असेल तर तुम्ही सकाळी आठ न आठ आठ ते नऊच्या दरम्यान तुमच्या शेतामध्ये जा. अशा पद्धतीने जर पानं तुमच्या तुरीचे झाले असेल, वरच्या दिशेला दिसत असेल तर तिथे तुम्ही हलकं धावतं पाणी त्या तुरीमध्ये देऊ शकता किंवा मग एक वड सोडून एका वडीलासुद्धा पाणी देऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे थोडं कमेंटमध्ये कळवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.